श्री साई काला प्रसादानंतर पालखीचं पुण्याकडे प्रस्थान. श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणेची पालखी शिर्डी मुक्कामी पोहोचल्यानंतर श्री साईबाबा देवस्थानच्या लेंडीबागेत साई पादुकांचा मुक्काम होता. शनिवार दिनांक वीस जुलैपासूनच साईबाबा देवस्थान शिर्डी इथं गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली होती. या उत्सवात पालखीतील सर्व साई भक्तांचा सहभाग होता. पालखीसमोर साई भजनाचा कार्यक्रम झाला पार पडला. प्रवचन झाले आणि कलाकारांची हजेरी झाली. श्री शिर्डी साईबाबांच्या दर्शनाचा लाभ सर्व साई भक्तांनी घेतला. त्यानंतर श्री साई चरित्रांचं अखंड पारायण सुरू झाले. रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुण्याचे साई भक्त मीनल दुग्गल व बबलू दुग्गल यांच्या हस्ते साई पादुकांना महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर कोल्हापूरचे साई भक्त सर्वश्री तात्यासाहेब जगताप यांच्या हस्ते श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. श्री सत्यनारायण महापूजेनंतर श्री साई सच्चारतीचा अखंड पारायणाची समाप्ती कार्यक्रम झाला. सोमवार दिनांक बावीस रोजी सर्व साई भक्तांनी कालाप्रसाद घेतला. कालाप्रसाद घेतल्यानंतर दुपारी दोन वाजताच्या नंतर श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या श्री साईबाबा पालखीचे व साई भक्तांचे पुण्याकडे प्रस्थान झाले. हा श्री साईबाबा पालखीचा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणेचे अध्यक्ष रुपेश मारुती भोसले, कार्याध्यक्ष किरण अधुन अरुण कदम, सचिव मंदार प्रभाकर शहाणे, खजिनदार महावीर प्रभाकर क्षीरसागर, सदस्य गुरुप्रसाद दगडू पगडे, दत्तात्रय मेहता, संजय नरहर खराटे, गोकुळ दगडोबा राहुरकर, अरुण हरिभाऊ वीर, देविदास किसन फडतरे, संजय गणपत पवळे यांनी अहोरात्र परिश्रम घेतले.